मी शेतकरी आहे. माझ्या तीन पिढ्यांनी शेतीचं वीज बिल भरलं नाही. माझ्या आजोबांनी पण नाही, माझ्या वडिलांनी पण नाही आणि मी पण वीज बिल भरलं नाही. डीपी जळाली तर इंजिनियरला 1000 रुपये दिले की झालं काम, असं खळबळजनक वक्तव्य देशाचे केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केले आहे. ते काल सायंकाळी बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर येथे आयोजित एका सत्कार कार्यक्रमात उपस्थित होते. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, बुलढाणा.
तीन पिढ्यापासून भरलेले नाही. मी शेतकरी. आजोबाचे आजचे पंप आहे. आजोबांना भरलं नाही, वडिलांना भरलं नाही, आम्ही भरत नाही. डीपी जळाली तर 1000 2000 इंजिनियरला देतो आणि डीपी आणून बसवतो, नाही तर आमदार पुढाऱ्याला फोन करून देत आहे. आज ते लाखो रुपयाचे वीज बिल आपल्या या सरकारनं माफ करण्याची हिंमत केली आणि मोफत वीज, फक्त मोफत नाही तर पूर्वी आपल्याला रात्री लोड शेडिंगमुळे शेतात जावं लागायचं, आता दिवसा वीज तुम्हाला मिळणार आहे. सौर ऊर्जेचे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात केले जातात.